वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयाचा अधिकृत ईमेलवर बुधवारी सकाळी धमकीचा ईमेल प्राप्त झाला, ज्यामुळे प्रशासनात खळबळ उडाली आहे. ईमेलमध्ये कोणत्या कार्यालयाला लक्ष्य केले जाईल याचा उल्लेख नव्हता, मात्र तो अमजल कसाब खान नावाने पाठवण्यात आला होता. ईमेल मिळताच पोलिसांना माहिती देण्यात आली आणि बॉम्ब स्क्वॉड, डॉग स्क्वॉड तसेच एटीएसच्या पथकांनी त्वरित तपासणी केली, मात्र कोणतीही संशयास्पद बाब आढळली नाही. सुरक्षेच्या कारणास्तव प्रशासनाने सायबर सेलला या ईमेलचा स्रोत शोधण्यासाठी निर्देश दिले आहेत. प्राथमिक तपासात हा मेल विदेशी सर्व्हरवरून पाठवण्यात आल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या ईमेलमध्ये कोइंबतूर येथे जुमेशा मुबेन यांना सन्मानजनक दफन नाकारल्याचा उल्लेख आहे. यामुळे हा ईमेल चुकूनही वर्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या ईमेलवर आल्याची शक्यता वर्तवली जात आहे. maharashtra T V twenty four करिता सतीश काळे, वर्धा.